श्रीवर्धनला जायचं आहे तर राईट मारायचं आहे, आपल्याला जायचं आहे हरिहरेश्वरला. लग्नाला आम्ही बांधावर चढून लग्न बघतोय, ते गावचा फील आहे लग्नाचा.
शुभमंगल सावधान.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. जर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil Marathi चॅनलमध्ये. कसली थंडी पडली माहिती आहे, कसल्या वाफा येत आहेत. ॲक्च्युली प्रज्योत भावाची हळद झाली इकडे इंदापूरला होतो, खूप छान वाटलं. इंदापूरवरून 4-1 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे, खूप मस्त वाटलं. सो आज इकडे लग्नाला थांबता येणार नाही, कारण दोन मित्रांचे लग्न अटेंड करायचे आहेत. हा एक मित्र त्याची हळद केली, आता एकाची लग्न अटेंड करायचं आहे. आता वाजले सकाळचे 7:30. इथून चाललंय मी हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरला एका मित्राचं लग्न आहे, तो करणार आहे. कारण दोन्ही मित्र सांभाळावे लागतात, ते एकाची हळद ते एकाचे लग्न केलं आहे. हरिहरेश्वर इकडनं आहे काहीतरी एक 70-1 किलोमीटर आहे. इथून जाणार मानगाव, मानगाववरून मसाळा मार्गी हरिहरेश्वरला जाणार. सकाळचं क्लायमेट बघा कसं आहे. वा, ओ शुभ सकाळ. ॲक्च्युली तिकडे राहत होतो आम्ही. नमस्कार.
चप्पल युट्यूबवर बघतो, ओरिजिनल भेटलाच बाबा.
हो, धन्यवाद. अरे वा, छान.
काय तुझा फोटो घेतो ओरिजिनल पोरांना दाखवायला,
हो या या. हो, सकाळ सकाळ आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आणि इकडं हा बंगला आहे, इथं बंगल्याच्या राहायची सोय केलेली आहे आमची. चला.
पोरांना दाखवायला माझ्या.
हा का, सकाळचं वातावरण म्हणजे एक नंबर. ऊन आहे थोडासा, आता सूर्य उगवलाय. आणि बघा हा धुका मस्त ना, हा रोड मस्त, हा तळ्याला जातो पुढे, इथून 10 किलोमीटर तळा आहे. चला तर मंडळी, आपल्या स्वप्नसुंदरीला घेऊन पुढच्या प्रवासाला जायचं आहे हरिहरेश्वरला. सो आता जाता आता मानगाव, नंतरला मसाळा, अशी गावं भेटतील पुढे पुढे. सो ते सुद्धा एक्सप्लोअर करायचे आहेत आपल्या व्हिडिओच्या मार्फत. लवकर जायचं आहे तिकडे पण, जाता आता प्रवासात पण भेटतील. गणपती बाप्पा मोरया, फळाई माते की जय. सकाळ सकाळ बघा आता ऊन पडलंय तरी थंडी लागते. बाय बाय प्रज्योत भाय. ऊन पडलंय तरी थंडी आहे, गार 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 लागतोय. वा, गाडी चालवाय पण मजा येते. इंदापूर जवळ आहे इथून, लगेच पोचतो 5 मिनिटात.
मानगाव आलाय, मानगाव. एवढा लगेच आला काय कळलंच नाही. तर मानगाववरून पुढं राईट मारायचं आहे आता, बघूया. दापोली ते बोरवली हा इलेक्ट्रिक बस आता लय आल्यात बसी. लेफ्टला जातो पुण्याला, सरळ गोवा हायवे आणि राईटला आहे आपला depot Mangaon, Mangaon bus depot. Mhasala आहे 29 किलोमीटर, श्रीवर्धन आहे किती 47 किलोमीटर. चला तर आपल्याला प्रॉपर श्रीवर्धनमध्ये नाही जायचं आहे, म्हसळ्यावरून पुढे हरिहरेश्वरला जायचं आहे. <coughs> या लाईनला फर्स्ट टाइम गाडी चालवतोय, आलोय पण कमी, पण जो गोंडसे घाट आहे वगैरे ते कधी बघितलं नाही. बघितलंय पण ते गाडीतलं होतो, पण एवढं काय दिसण्यात आलं नाही. आज बाईकने रायडिंग करतोय, त्याच्यामुळे खूप गोष्टी अनुभवायला भेटतील. सकाळ सकाळ प्रवास म्हणजे आ हा हा हा. आणि रस्ते इकडचे. म्हसळा बाजारपेठात जातो वाटतं. लेफ्ट मारायचा आहे बायपासनी. हा ते तिथून श्रीवर्धनला जायचं आहे तर राईट मारायचं आहे. आपल्याला जायचं आहे हरिहरेश्वरला, लेफ्ट मारून जाऊ. कुठं
मी पण घेणार, 6 घेणार, ऍक्शन 6 नवीन आलाय तो.
चालू आहे काय?
हा काय हा चालू आहे.
चालू आहे, चालू आहे काय?
काय?
दिसतोयस काय तू?
हो हो. अच्छा, ब्लॉगिंग मध्ये काय?
मग हालत गाजवलेली दिसते. आलोय, फ्रेश वगैरे झालोय. वडापाव आलेत खायला नाश्त्याला. कुठे राहायला होता तुम्ही? होमस्टेचं नाव काय?
साई सावली. साई सावले फार्म हाऊस, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे.
साई सावली. अच्छा, इथं आहे. इथे पुढेच हरिहरेश्वर आहे.
हरिहर. हा.
दर्शन घ्यायला जायचं आहे, पण आता लग्न आहे 12:30, 1चा लग्न आहे. वाजलेत 11:15. नाश्ता वगैरे पटकन करायचं आहे. इकडे दादा येतात. काय नाव तुमचं?
प्रसाद प्रसाद बारे.
तुमचं?
प्रथमेश बारे.
इथे होमस्टेचं तुम्ही बघता सगळं.
होय हो.
सो इकडे त्या होमस्टे आहेत, इकडे मस्त आहेत. सो हे जण राहिलं होते, मी फ्रेश वगैरे झालो आता आतमध्ये. छान आहे. एकदा इकडे हरिहरेश्वरला आलो तर नक्की राहायला येईन इकडे. छान. काय खायला वगैरे काय मिळतं वगैरे?
आपल्याकडे स्पेशल थाळी म्हणजे फिशमध्ये आपलं कोकणची शान, आपले तुम्हाला माहिती आहे फिश थाळी.
हां, फिश थाळी
तर सुरमई आणि पॉम्फ्रेट थाळी आपल्याकडे स्पेशल, हां, फेमस आहे.
फेमस आहे, स्पेशल.
हां.
ओके. आता इथे समुद्राजवळ आहे, त्याच्यामुळे फिश एकदम ताजे मिळणार. तर नक्की आलात तर या इथे व्हिजिट करा. चला मंडळी, फ्रेश वगैरे आता मस्त फॉर्मल घातलेला आहे, लग्नाला जातोय. संकेत भावाचं लग्न आहे. संकेतचं गाव कुठलं रे?
बाणगंगा.
बाणगंगा.
हां,
इथेच हरिहरेश्वर पासून ते आता नवरीच्या, त्याच्या अगोदर संकेतच्या गावाच्या अगोदर नवरीचा गाव लागतो.
आणि आता नवरीच्या गावाच्या जायचं आहे ना? हरिहरेश्वरच्या पंचक्रोशीत आहे. हरिहरेश्वर खूप फिरायचं आहे, पण आज खास लग्नासाठी आलेलो आहे, त्याच्यामुळे लग्न अटेंड करूया. गेल्या वर्षी, गेल्या महिन्यातच यायचं होतं, पण ते नाटकाच्या रिहर्सल योगायोग नाही. सचिन दा वगैरे आम्ही ठरवलेलं यायचं.
हां,
असो, पण बघू, यायचंही येणार आहे ना.
नेक्स्ट टाइम पे. हां,
तर आतमध्ये जायचं आहे.
हा,
हां, राम मंडी. वा वा, काय एक नंबर रस्ता रे. आईच्या गावात दूर होतो.
त्यांच्या पुढे चल.
हो, यांनाच जावं. इकडं आतमध्ये रेंज आहे की नाही?
हाय, जिओला आहे.
साक्षी भैरी या गावात आलेलो आहोत. नवरा आणि नवऱ्यासोबत मी पण. नवऱ्यासोबत फोटो सोबत माझ्या पण काढतात फोटो. माणसं बरीच आहेत. हा गावात गाव पण आहे. म्हणजे गावातली घरं बघताल ना, खूप जुनी आणि पारंपरिक आहे. हा पण घर बघ ना, जाणीवशाला बसलाय तो नवरा. दाखव. ही जुनी घरं आहेत. आता कुठं इथे चिऱ्याचं पण बांधकाम बघा ठराविक आहे.
लग्नाला आम्ही बांधावर चढून लग्न बघतोय. ते गावचा फील आहे लग्नाचा. जवळ इकडं बँजोवाला आलाय. गाव लय खात्री आहे, एक नंबर आहे, मस्त. गावातली घरं बघताल ना, लय भारी आहे. काय काय जण बसलेत बघा कुठं.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिन्तामणि लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जनसंस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
संख्या संख्या.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. प्राप्ते देव समागमेत ऋषिवीर सोयमानस्य तत्तेर्भवतु मंगलं सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि सावधान. वधूवराकडून इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, गणेशाचे चित्ते स्मरण करविजे साव.
याला म्हणतात पंक्तीतलं जेवण. बघा, ही शेणाची जमीन, चटईवर बसलोय. भात, डाल, भाजी, अजून भाजी येते इकडे. फेमस जेवण गावातला जेवायला. अरे वाटाण्याची भाजी आहे. वाजले किती? 1:30. परफेक्ट टायमात आहोत. सगळेजण जेवायला बसलोय. वाटाणा, हिरवा वाटाणा. माझ्या इथे येऊन संपावी, माझ्या इथे येऊन संपावी. हो, काय म्हणताय?
जुईनगरला आहे त्याला.
हा, जुईनगरला कोबी पनवेल.
आता कुठे पनवेल आहे ना?
मला नको बोलू.
मला द्या
नाही.
बस. या जेवायला.
दोन गोष्टी बोला काहीतरी निखिल.
दोन
निखिल भाऊ एवढ्या लांबून आला.
अभिनंदन दोघांना.
धन्यवाद.
दोघांनी या पनवेलला, दापोलीत पण या.
नक्की येणार, नक्की येणार.
दापोलीत माहिती आहे तुला घर?
हा, नक्की येणार, नक्की.
या दोघांनी, मस्त गाव आहे. तुझ्या गावी येतो एक दिवस.
तू लेट आलास, माझ्या घरी आलास नाही, लक्षात ठेव.
येतो येतो येतो, नक्की येतो. येस येस, चलो, छान वाटलं भेटून. चला, सुट्टी झालेला आहे, लग्न झालेलं आहे, नवरा मुलाला भेटलेलो. आता खाली आलोय, परतीचा प्रवास. सचिन दा, मुंबई. आजची ही लग्नाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आणि गाव खूप छान आहेत, सुंदर आहेत. संकेतच्या गावाला यायचं आहे एक दिवस, हरिहरेश्वर पण फिरायचं आहे. इथूनच देवाला नमस्कार, इथे जवळपासच आहे, पण आज जाता मला पोचायचं आहे काही कारणास्तव. पण मी नक्कीच या काही येणाऱ्या दिवसात हरिहरेश्वरला येणार आहे, दर्शन घेणार आहे, आजूबाजूची पंचक्रोशी फिरणार आहे. आणि खूप छान आहे, इकडची माणसं खूप खूप गोड आहेत आणि बोलायला आणि आपुलकीने विचारतात. ही सगळी आपली माणसं आहेत. ही खूप छान वाटलं आज भेटून. इथे होमस्टेला पण आलेलो, सो इथली सुद्धा माणसं भेटली, खूप छान आहेत. पुन्हा एकदा नक्कीच येणार आहे इथे. आणि नक्की तिकडचा आजूबाजूचं गाव वगैरे परिसर एक्सप्लोअर करणार आहे. चला निघूया. Thank you so much, छान वाटलं. मी पुन्हा येतो, आज जरा घाई गडबड आहे,
नक्की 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 या.
नक्की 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 आपण फिरायला जाऊ.
पुन्हा येतो, पुन्हा आपण फिरू.
2 दिवसासाठी या नक्की.
नक्की वेळ काढून येतो सचिनदा, वेळ काढून येऊया, प्लॅन करूया.
नक्की नक्की प्लॅन करूया आपण.
आणि चला आता जरा निघतो. तोपर्यंत आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.